किल्ल्याला येताना खूप काळजीपूर्वक या, इथं कधी पण तुम्हाला वाघ दिसू शकतो. हॅलो, नमस्कार, राम राम मंडळी. आपल्या विदर्भ सिरीजच्या अजून एका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण सध्या विदर्भ एक्सप्लोअर करतोय आणि आज विदर्भ भटकंतीचा सहावा दिवस आणि आपण करतोय सध्या नागपूर जिल्ह्यातले किल्ले. तर आत्ता आपण मनसरचा किल्ला पाहिला आणि तिथून पुढे आता आपण येत आलो आहे तो डोंगरताळ किंवा देवरीपा देवळीपारचा किल्ला बघायला. तर आता आपण व्हिडिओत तुम्हाला दाखवतोच मी इथपर्यंत यायचं कसं. आणि गावात आल्यानंतर इकडे पाठीमागं आहे ते डोंगरताळ गाव. त्यानंतर इकडे गावातून थोडंसं बाहेरून शेतांमधून रस्ता येतो, इथे आपल्याला हा दर्गा दिसतो. दर्ग्याच्या इकडे हा गोंड राजाचा राजवाडा किंवा आपण त्याला सराई म्हणू शकतो ती. आणि तिथून बाहेर हा इकडच्या बाजूला किल्ला आहे वरती. तर चला आपण हा किल्ला बघू. तर विदर्भ भटकंतीच्या आपल्या अजून एका व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण सध्या विदर्भाचे किल्ले पाहतोय आणि आजचा आपला भटकंतीचा दिवस आहे सहावा. आता आपण मनसरचं वाकाटकांची जी राजधानी होती तिथली आर्किओलॉजीची साईट बघितली आणि तिथे पुढं आपण देवळापार किंवा डोंगरताळ म्हणून जो किल्ला बोलतात त्याच्याकडे चाललोय. हा Pench टायगर रिझर्वच्या अगदी बाजूला येतो. Pench टायगर रिझर्वचं चोरबाहुली जे गेट आहे त्या गेट पासून थोडासा पुढे आहे. आता आपण नागपूर जबलपूर हायवेला आहे. या हायवेने जे याचं गेट लागतं चोरबाहुलीचं, त्या गेटच्या थोडंसं पुढं गेलं की आपल्याला देवळापार गावाकडे जाणारा टर्न मिळतो. देवरा देवळापार गावाच्या तिथेच ती डोंगरताळ म्हणून एक वस्ती आहे आणि त्या वस्तीच्या नावानेच तो किल्ला ओळखला जातो. जास्त दिवस लोकांना तो किल्ला माहिती नव्हता. रिसेंटली काही लोकांनी थोडासा त्याच्यावरती अभ्यास करून त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. तर किल्ला म्हणजे पूर्ण दर्ग्यात रूपांतरित झालेला किल्ला आहे. बघू आपण पुढे तो दाखवतो तुम्हाला. हा तिकडे जायचा सुंदर असा रस्ता, एकदम एक्सप्रेसवे सारखा. नागपूरपासून या किल्ल्याला जर यायचं म्हटलं तुम्हाला एक सव्वा तास ते दीड तासात पोहोचतो आपण आरामात या रस्त्याने. चला बघूया किल्ला. रस्त्याने पुढे आलो की टोल नाका लागतो आणि टोल नाका क्रॉस केला की लगेच आपल्याला हा चोर बाहुली गेटकडे जाणारा रस्ता लागतो. या रस्त्याने इथून साधारणतः एक दोनशे मीटर आतमध्ये गेलो की चोर बाहुली गेट आहे, जिथून आपण पेंच जंगलाची सफारी करू शकतो. आम्ही इथली सफारी ट्राय केली, जवळपास चार तास गेलो आतमध्ये पण काही मिळालं नाही. काही प्राणी मिळाले बघायला, पण जो वाघ बघायचा होता ना वाघाने दर्शन दिलं ना बिबट्याने दिलं. तर या चोर बाहुलीच्या सफारी सोबत पण तुम्ही प्लॅन करू शकता या किल्ल्याचा, कारण इथून किल्ला फक्त वीस किलोमीटर वरती आहे.
हा जो रस्ता आहे ना हा Pench अभयारण्यातून जातोय. तर इथं बनवलेली खासियत म्हणजे हा रस्ता उंचावलेला आहे, म्हणजे जसा पूल बांधतो आपण तसा इथे अभयारण्यात प्राण्यांना क्रॉसिंग करण्यासाठी पूल बांधलेला आहे. या अभयारण्यात खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी असतात, तर ते दोन्ही बाजूला जर जायचं, इकडून इकडे जायचं म्हटलं रस्त्यावर येणार आणि अपघात होणार, त्यापेक्षा हे मध्ये कॉरिडॉर केलेले आहेत त्यांच्यासाठी तयार, जिथून ते क्रॉस करू शकतात. हा एक खूप भारी केलेला आहे. जंगलांमध्ये नक्कीच असे रस्ते बनवले पाहिजेत. जबलपूर हायवेने पुढे आलो की आपण देवळापार गावातून लेफ्ट टर्न घेतो. तिथून हा छोटासाच खूप सुंदर असा रस्ता आहे. दोन्हीकडे झाडी शेती जंगलाकडे घेऊन जाणारा रस्ता हा आपल्याला डोंगरताळ गावाकडे घेऊन जातो. या किल्ल्याला दोन्ही नावाने ओळखलं जातं, डोंगरताळ आणि देवळापार. पण देवळापारपासून साधारणतः एक चार किलोमीटर आतमध्ये मस्त रस्ता आहे हा. या रस्त्याने आपण किल्ल्याकडे जातो पुढं. इकडे पाठीमागं आपलं डोंगरताळ गाव आहे आणि गावातून इकडे थोडंसं पुढं आल्यानंतर इकडच्या बाजूला आपल्याला दर्गा दिसतो. तो दर्गा म्हणजेच किल्ला, त्याच्या शेजारी असणारी तटबंदी वगैरे. इकडे जाणारा रस्ता बघा, भात शेती, समोर डोंगर, सुंदर वाटे गावातून पुढे निघाल्यानंतर. आणि इकडचा हा पुढचा रस्ता एकदम मस्त अशा निसर्गरम्य ठिकाणी आहे. हे आपण सराई म्हणू शकतो किंवा गौंड राजाचा राजवाडा पण म्हणू शकतो. हे समोर दिसतंय आणि त्याच्या खाली ही खूप सुंदर अशी बारव आहे एक, आता खूप जास्त पाण्याने भरलेली आहे. आकार याचा बघा, खूप सुंदर असा आकार आहे. इकडे पाणी शेंदायसाठी केलेली जागा ही समोर, तिथून सुंदर अशी बारव आहे ही. बारव बघितली की लगेच आपल्याला डाव्या हाताला आहे राजवाडा म्हणा किंवा सराईचे अवशेष दिसतात. मजबूत भिंती आहे त्याच्या. इथे जंग्याबा मध्ये मध्ये करण्यासाठी केलेला आणि त्याचा हा मोठा असा प्रवेशद्वार, प्रवेशद्वार बघा त्याचं दोन मजली आहे इथे वरती, पूर्ण चौकोनी आकाराचं आहे. साधारणतः एक अर्धा पाऊण एकरावरतीच वसलेली आहे. आणि ही पूर्ण याच्यामध्ये आता तुम्ही बघा बांधकाम पूर्ण आतमधलं पडलेलं आहे, पण इथं दुमजली खोल्या होत्या. इथं जर आपण आतमध्ये आलो आणि बघितलं तर हे बघा, हे दुमजली आहे.
इकडे एक इथे मध्ये सागवानी लाकूड टाकलेलं असेल आणि त्याच्यावरती परत, आणि तिथून वरती जी तळ हे दिसतायत, जंग्या दिसतायत, तिथून किल्ल्याचं संरक्षण करायला पूर्ण जागा, म्हणजे तिथून तुमचे जे कोणी इथं लढवय्ये सैनिक असतील ते त्याच्यावरती फिरून याच्याभोवती संरक्षण करणार. आता आतमध्ये काहीच राहिलेलं नाही, पूर्ण पडून गेलेलं आहे. पण खूप मोठी आणि खूप मजबूत असा वाडा आहे हा. याच्यामध्ये एक हौदासारखं काहीतरी आहे. ही विहीरच आहे बघा, याला उतरायला पायऱ्या पण बनवलेल्या आहेत या इकडच्या. आणि तिथून इकडच्या बाजूला एक दरवाजा बाहेर पडतोय. म्हशीच आहेत ना इकडच्या जंगलात, गवे पण खूप बघायला मिळतात. त्यामुळे हे बघा बाहेरच्या बाजूने बघायचं बांधकाम, मस्त बांधकाम केलेलं आहे. हे बांधकामाची आहे बघा पद्धत, खूप छान आहे. आणि इकडून वरती हा किल्ला दिसतो, किल्ल्याच्या पायथ्याशी हा सुंदर असा वाडा. तर तो वाडा आपण पाहिला आणि तो वाडा पाहिल्यानंतर आपल्याला इथं हा बोर्ड लागतो एक, सावधान कोणी प्रवेश करू नये, या भागात हिंस्र वन्य प्राणींचे वास्तव्य आहे. कारण हा बफर झोनमध्ये येतो, जे पेंच टायगर रिझर्व आहे, पेंच टायगर रिझर्वच्या बफर झोनमध्ये येतो. आणि आजकाल वाघांचं वास्तव्य कोर झोनपेक्षा बफर झोनमध्ये खूप जास्त वाढलेलं आहे. त्यामुळे इकडच्या लोकांशी जर चर्चा केली तर ते बोलतात की त्यांना संध्याकाळच्या वेळी, सकाळच्या वेळी कधीही वाघ दिसतो इथे. अगदी ते शेतातून घरी चाललेत किंवा इथल्या गावातल्या रस्त्यांनी जाताना अर्ध्या रात्री जर पाहिलं तर त्यांच्या घरांच्या आजूबाजूनेही फिरताना त्यांना वाघ दिसतो. त्यामुळे अशा ठिकाणी येताना काळजीपूर्वकच या, माहिती घेऊन या. सकाळची अर्ली मॉर्निंग, संध्याकाळची अंधार पाडतानाची वेळ टाळा. आणि आता इथून आपण हा किल्ल्यावरती जाणारा रस्ता आहे. या ज्या पायऱ्या आहेत या पायऱ्या आपल्याला वरती किल्ल्याकडे घेऊन जातात.
महाराष्ट्रातील एक भौगोलिक प्रदेश म्हणजे विदर्भ. महाराष्ट्रातील भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, वाशिम आणि गोंदिया या अकरा जिल्ह्यांचा समावेश विदर्भात होतो. विदर्भातील बहुतांशी किल्ले हे गोंड राजसत्तेच्या म्हणजे साधारणतः इसवी सन बारा ते तेराव्या शतकात बांधले गेलेले आहेत. गौंड राजसत्तेने बांधलेला असाच एक पूर्णपणे अपरिचित गिरिदुर्ग म्हणजे नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यात असलेला डोंगरताळ. नागपूर जिल्ह्यात दुर्ग भ्रमंती करताना आपल्याला रामटेक, नगरधन हे किल्ले आवर्जून पाहतो, पण त्याच्यापासूनच अगदी जवळ हा गिरिदुर्ग आहे हे आपल्याला अजिबातच माहिती नाहीये. ब्रिटिश कागदपत्रातून देवळापार येथील पेंढाऱ्यांची गडी अथवा ठाणे म्हणून ओळखला जाणारा हा कोट काळाच्या ओघात आता डोंगरताळ म्हणून ओळखला जातो. त्यामुळे देवळापार येथील किल्ल्याची शोधाशोध केल्यास आपला भ्रमनिरास होतो. पूर्वी सिंदूरगिरी किंवा तपोगिरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रामटेक टेकड्यांच्या डोंगर रांगेत हा गिरिदुर्ग वसलेला आहे. डोंगरताळ हा किल्ला गिरिदुर्ग असून या किल्ल्याच्या पायथ्याशी गोंडवकालीन राजवाडा अथवा सराई आहे. किल्ल्याचा अर्ध्यापेक्षा जास्त रस्ता आपण चढून आलो आणि हे समोर दिसणारं पूर्ण गावातली शेती. आणि इथून अगदी तुम्ही चारशे पाचशे मीटर आतमध्ये गेला ना तर इकडे पेंचचा कोर झोन सुरू होतोय. तिकडे आपल्याला एंट्रीच नाही आहे आणि कोर झोनमधून वाघांची मुवमेंट इकडे नेहमी या शेतांमध्ये होत असते. आता आपण दुपारचे त्यामुळे थोडंसं रिलॅक्सपणे चालतोय, पण सकाळी किंवा संध्याकाळी असेल तर थोडंसं रिस्कीच आहे. एक दहा पंधरा मिनिट आपण चाललो खालून की आपल्याला समोर दिसतं ते किल्ल्याचं उद्ध्वस्त प्रवेशद्वार. त्याचे अवशेष तरी काही शिल्लक दिसत नाहीत, पण जाणवतं की हे प्रवेशद्वार आहे. इथं पुढं दाखवतो तुम्हाला. हे इकडे बघा, ही तटबंदी आलेली आहे पूर्ण इकडून आणि इकडच्या बाजूला पण ही पूर्ण तटबंदी आहे अशी. हे इकडच्या बाजूला दगड आहेत. हे प्रवेशद्वाराचं ठिकाण आहे किल्ल्यावरच्या. पूर्ण उद्ध्वस्त झालंय, काहीच बघायला मिळत नाहीये. तर आपण आता इकडच्या बाजूला जाऊन बघू. किल्ल्यावरती तर अवशेष काहीच नाही आहेत असं वाचलंय, पण दिसलंच काय तर बघू इकडच्या बाजूच्या जंगलात.
अवशेष दिसेल का नाही ते माहिती नाही, पण सगळ्यात पहिले वाघांले घाबरायला लागतं. वाघ असेल, बिबट्या असेल, रानडुक्कर असेल, त्यांच्या आदिवासाचा हा प्रदेश आहे आणि आपण त्यात आलोय. त्यामुळं शांतपणे त्यांना डिस्टर्ब न होता एवढं आपल्याला फिरता येईल. आता हे पूर्ण खाली रान माजलेलं आहे. इकडच्या बाजूला जायची वाट तर अशी नाही आहे आणि त्यात दिसत पण नाही आहे कुठं काय असेल म्हणून. तरी आपण या दगडांवरूनच खाली बघू काय दिसतंय का. इकडच्या बाजूला बघितलं, इकडे पण काही दिसत नाहीये. थोडं खाली उतरून तटबंदी वगैरे पाहू. ही पूर्ण तटबंदी अशीच खाली गेलेली आहे, समोर दिसत असेल अशीच पूर्ण किल्ल्याला तटबंदी आहे. खूप कोणी आलेलं नाहीये खूप दिवस किल्ल्यावरती. हे बघा जाळे, त्यातला हा कोळी. तर ह्यांना डिस्टर्ब नाही करायचं आहे कारण ह्याने खूप मेहनतीने जाळं बनवलं आहे. त्यामुळे आपण इकडून तटबंदी बघू. इकडे गेलं, इकडे एका कोळ्याचं जाळं आहे. अडवायलेत ते आपल्याला, आमच्या राज्यात का आले तुम्ही, आम्हाला जगू द्या. तर आपण परत इथून माघारी जाऊ. त्यांची मेहनत आपल्याला वाया घालवायची नाहीये. दुसऱ्या भागात जाऊ. इकडं थोडासा वरती माथा दिसतोय. आपण आधी इकडच्या वाटाला गेलो होतो, अवशेष तर काही दिसत नाही आता. आता आपण दुसऱ्या साईडला जाऊ. पूर्ण उद्ध्वस्त झालेली तटबंदी आहे. अशी मध्ये कुठे कुठे तटबंदी बघायला मिळते. बुरुज थोडक्यात ह्याच्यावरती बांधलेला. गवत माजलेलं नाहीये किल्ल्यावरती जास्त, पण झाडी खूप जास्त आहे. इथून चांगला व्ह्यू मिळाला आपल्याला. आता खाली वाडा आहे, ही सगळी शेत, हे डोंगरताळ गाव आहे. इकडच्या बाजूला देवळीपार गाव. इकडे हा टायगर रिझर्व आहे पूर्ण कोरधोन.
आता सध्या आपण फिरतोय हा Bufferzone आहे बऱ्यापैकी, आणि इकडं वाघांचं खूप जास्त प्रमाण दिसतं. म्हणजे इकडचे लोक कधीही संध्याकाळच्या वेळी सकाळच्या वेळी फिरले तर यांना वाघ दिसत असतो. तर आता आपण आलेलो आहे साधारणतः एकदम नोव्हेंबरची सुरुवात आहे. नोव्हेंबरच्या सुरुवातीला पाऊस खूप लांबला आहे, त्यामुळे काय झालं आहे ना, जंगलात ठिकठिकाणी जे छोटे छोटे ओढे आहेत ना, सगळे ओढे भरून वाहत आहेत. त्यामुळे आपल्याला ते जे वाघ येतात त्या वाघांना किंवा त्या जंगली प्राण्यांना पाणी पिण्यासाठी बाहेर यायची गरज नाही आहे. जे काही छोटे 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 ओवळ येतात सगळे पाण्यांनी भरलेले येतात, त्यांना तिकडेच पाणी मिळतं आहे, त्यामुळे ते बाहेर यायचे कष्ट घेत नाही येतात. जसा उन्हाळा वाढत जातो ते छोटे ओवळ सगळे आटून जातील. त्यानंतर जे रिझर्वायर छोटे छोटे बनवलेले आहेत पाणी पिण्यासाठी त्यातलं पाणी आटेल, तेव्हा त्यांना पाण्यासाठी एका ठिकाणी एकत्र यावं लागतं किंवा अशा आजूबाजूच्या गावांमध्ये यावं लागतं. त्यावेळी ते प्रमाण खूप जास्त असतं. या दिवसांमध्ये वाघ दिसण्याचं प्रमाण खूप कमी, पण उन्हाळ्यात जर आलात तर तुम्हाला हमखास सकाळी संध्याकाळी इकडे वाघ दिसतील. तिथून थोडंसं पुढं चालत आलं ना की परत आपल्याला ह्या पायऱ्या दिसतात इथे. या पायऱ्या बघा, याचे दगड किती मोठे आहेत. ही तटबंदी आहे पूर्ण. हा किल्ल्यावरचा सर्वोच्च भाग आणि त्या भागावरती इथे वरती हे मचान बांधलेलं आहे. मचानाची अवस्था एकदम क्लासिक आहे, अगदी विमान लँड करू शकता अशी अवस्था आहे. हा किल्ल्याचा सर्वोच्च भाग आणि बाजूचं पूर्ण जंगलाने वेढलेलं आहे, त्याच्यात अवशेष तर काही नाही आता. इथे आला नेहमीप्रमाणे आपल्याला किल्ल्यावरती दिसणारा दर्गा, म्हणजे स्पेशली विदर्भातल्या किल्ल्यांवरती दिसणारा. इकडे काही दिसतंय का पाहू, काही नाही आहे इकडे. या मचानावरती जाऊन बघू आपण वरून कसं दिसतंय ते. हे पूर्ण हलतंय, पण आपण जायची रिस्क घेऊ. त्याच्यावरच्या फळ्या पण तुटलेल्या आहेत सगळ्या. वॉच टॉवरवरून दिसणारा परिसर बघा, इकडच्या बाजूला जे दिसतंय ते Pench टायगर रिझर्व. हा झाडी भरला किल्ला, सगळीकडे फक्त पूर्ण झाडी आहे. इकडच्या पाठीमागच्या गावाबाजूला गाव. याची अवस्था बघा, याच्या फळ्या तुटलेल्या आहेत, पाईप हलतायत. इकडे कुठेच फळी नाही आहे, इकडे पण नाही आहे. आपण केलाय माझवरती यायचा, पण व्ह्यू असा काय जास्त इकडच्या बाजूला झाडांमुळे पूर्ण ब्लॉक होतोय. इकडच्या बाजूचा मिळतोय आपल्याला चांगला व्ह्यू. चला खाली उतरू आता इथून. पकडून उभं राहिले लागते भाऊ असे. चला इथून खाली उतरू आता, कारण किल्ल्यावरती जास्त पाहण्यासारखं काही अवशेष नाही आता.
तर आपण किल्ला उतरून खाली आलोय. विदर्भ सिरीजमधला हा एक अजून जंगली किल्ला आपला पूर्ण झालाय. आपण पूर्ण विदर्भ सिरीज करतोय, बऱ्याच वेळेस ऐकलंच असेल तुम्ही. तर याच्या आधीचे नंतरचे सगळे व्हिडिओज बघा. हा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. इकडे येताना एकटे दोघे यायचा प्रयत्न करू नका, जंगलांमध्ये प्राणी असतात, रिस्की का काम आहे थोडंसं. आणि आपली सिरीज कशी वाटली ते नक्की सांगा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. चला भेटू पुन्हा.